मुंबईत बेस्ट बसच्या तक्रारी संपता संपण्याची चिन्ह नाही. आधीच ताफ्यातील बसेसची संख्या कमी असल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत असताना आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आज सकाळच्या सुमारास बेस्ट AC double decker बसला आग लागल्याची घटना समोर आली आहे. ऐन सकाळच्या गर्दीच्या वेळी बसला आग लागल्याने एकच गोंधळ उडाला. बेस्टची AC double decker bus A 138 या क्रमांकाच्या बसला आग लागली. आग लागल्याचे समजताच चालकाने बस थांबवली. त्यानंतर जीव वाचवण्यासाठी प्रवासी बस बाहेर पडले. भाटिया बागेहून बॅकबे डेपोच्या दिशेने निघालेल्या एका इलेक्ट्रिक AC double decker बसला अचानक आग लागल्याची घटना घडली. बस डाव्या बाजूच्या टायरजवळ असलेल्या हाय व्होल्टेज बॅटरीच्या ठिकाणी पोहोचताच आगीने रौद्ररूप धारण केले. सुदैवाने बसमधील प्रवासी आणि कर्मचारी सुरक्षित असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमध्ये आग लागल्यानंतर प्रसंगावधान राखत कंडक्टरने तात्काळ अग्निशमक दल आणि पोलिसांना याची माहिती दिली. काही वेळातच अग्निशमक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. घटनास्थळी एकच खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती आवश्यक कारवाईसाठी बस नियंत्रण कक्षाला तसेच संबंधित उपअभियंत्यांना देण्यात आली आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास प्रशासन करत असून बॅटरीच्या तांत्रिक बिघाडामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.